शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्व शाळांसाठी एक स्वयंमूल्यांकन आलेलं आहे आणि हे स्वयंमूल्यांकन आपल्याला सर्व शाळांना करणं बंधनकारक आहे. ज्या ज्या शाळांना युडायस आहे त्या सर्व शाळांनी हे मूल्यांकन म्हणजेच सुरुवातीला आपण स्वयंमूल्यांकन करायचं. जसं की आपण स्कॉपचं केलं होतं, स्कॉपचं आपण स्वयंमूल्यांकन केलं होतं आणि आता त्याचं बाह्य मूल्यांकनसुद्धा सुरू झालेलं आहे काही काही ठराविक शाळांचं. त्याच पद्धतीनं एक नवीन मूल्यांकन आपल्याला आलेलं आहे आणि हे मूल्यांकन जे आहे हे केंद्र शासनाच्या वतीनं तयार करण्यात आलेलं आहे. ज्या ज्या शाळांना देशभरातील युडायस ज्या शाळांना आहे त्या सर्व शाळांनी कंपल्सरी आपल्या शाळेचं स्वयंमूल्यांकन या वेबसाईटद्वारे किंवा ॲप्लिकेशनद्वारे ऑनलाईन पद्धतीनं करायचं आहे आणि पुन्हा त्याच शाळांचं बाह्य मूल्यांकन किंवा त्यातील काही शाळांचं बाह्य मूल्यांकनसुद्धा करण्यात येणार आहे. तर हे मूल्यांकन नेमकं कोणतं आहे, या मूल्यांकनासाठी कोणती माहिती भरावी लागेल आणि या मूल्यांकनासाठी आपल्या शाळेचं सुरुवातीला रजिस्ट्रेशन कसं करावं, या सगळ्या बाबतीतले व्हिडिओ वेळोवेळी मी तुम्हाला पुढं देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा हा जो व्हिडिओ असेल तो पहिला भाग एक आपण म्हणूया. यामध्ये आपण या मूल्यांकनासाठी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करावं हे पाहणार आहोत आणि प्रोफाईल अपडेट कशी करावी हे देखील याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये यातील जे काही प्रश्न आहेत, जवळजवळ मला वाटतं एक 27 प्रश्नावली आपल्याला सोडवायची आहे, ती फक्त पॉईंट निवडून सोडवायची आहे आणि त्या 27 प्रश्नांची उत्तरं कशी द्यायची, कोणत्या पद्धतीची उत्तरं असतील तेही आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि काही फोटोसुद्धा आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत, ते फोटो अपलोड कसे आणि कोणते करावे ते सुद्धा आपण एखाद्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कदाचित तुम्ही खाली कमेंटमध्ये काही लोक कमेंट करतील की आता पुन्हा एकदा आपल्या माथी एक काम लावलेलं आहे, पुन्हा एकदा आणखीन एक नवीन सर्वेक्षण दिलेलं आहे, हे बरीच कामं अशी आपल्याला वेगवेगळे लावली जातात. पण काही इलाज नाही मित्रांनो, आपल्याला ज्या गोष्टी शासनाकडून येतात त्या आपल्याला जरी त्रासदायक वाटत असल्या तरी त्या आपल्या शाळेच्या दृष्टीनं, विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं आपलं काम सोपं व्हावं या उद्देशाने मी तुम्हाला हा व्हिडिओ देत आहे. सुरुवातीला आपण या बाबतीत थोडंसं जाणून घेऊया की SHVR हे काय आहे नेमकं. इथं बघू शकता तुम्ही, याचा मराठीत जो अर्थ आहे किंवा याचं मराठीत जे नाव आहे स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन, त्याचं इंग्रजीमध्ये सुद्धा त्यांनी नाव दिलेलं आहे, त्याचा शॉर्ट फॉर्म दिलेला आहे SHVR. त्याचाच अर्थ आहे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग असं त्याचं इंग्रजीमध्ये नाव आहे. 2025-26चं मूल्यांकन अनेक जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. सुरुवातीला बघा पुणे जिल्हा टॉपवरती आहे, त्यांनी जवळजवळ 600 शाळांनी सुरुवात केलेली आहे, 401 शाळांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 21 शाळा कंप्लीटेड आहेत. इथे तुम्ही तुमचा जिल्हा कुठे आहे वगैरे सगळं ते बघू शकता किंवा तुमच्याकडे सुद्धा ही माहिती आली असेल.
आणि आता तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा प्रशासनाकडून तुम्हाला सूचनासुद्धा यायला सुरुवात झाली असतील की आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करून पुढचं मूल्यांकनाचं काम सुरू करा. तर आता हे मूल्यांकन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी पहिला व्हिडिओ आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं हे बघणार आहोत. आता हे मूल्यांकनासाठी दोन प्रकारे आपण काम करू शकतो. एक, प्ले स्टोअरवरून आपण मोबाईल ॲप घेऊ शकतो आणि त्याद्वारे आपलं काम करू शकतो. आणि जर तुम्हाला मोबाईलमध्ये ॲप घेऊन मोबाईलची मेमरी खराब करायची नसेल तर तुम्ही हेच काम वेबसाईटद्वारे सुद्धा ऑनलाईन पद्धतीने करू शकता. दोन्हीतलं काम सेमच आहे. मी मात्र तुम्हाला ॲप्लिकेशन घेऊन तिथून ते काम करून दाखवणार आहे, कारण ते थोडंसं सोपं होतं. चला तर बघूया. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये जाणार आहोत. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर आपण सर्चमध्ये टाकणार आहोत, जे तिथं तुम्ही शॉर्ट फॉर्म पाहिला तोच आपण सर्चमध्ये टाकणार आहोत, SHVR स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग ॲप. ह्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता त्या ॲप हे आहे, ते ॲप इथं बघा, त्या ॲपचा लोगो बघून घ्या, SHVR NCERT. NCERT मार्फत हे ॲप विकसित करण्यात आलेले आहे आणि आपलं स्वयंमूल्यांकन करायचं. तर इन्स्टॉलवर आपण क्लिक करूया. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या नेटच्या स्पीडच्या हिशेबाने ते ॲप डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ते ॲप आपल्याला काय करायचं आहे, ओपन अँड इन्स्टॉल करायचं आहे आणि पुढचं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, पण एकच सेकंद झालेलं आहे आपलं हे इन्स्टॉलेशन. आता ओपनवर क्लिक करतो मी. ओपन केल्यानंतर तुम्ही हा त्याचा पहिला जे होमपेज इंटरफेस आहे ते बघू शकता. त्यानंतर आपण पुढे आलेलो आहोत. इथं आपल्याला भाषा निवडायची. मित्रांनो, हे ॲप केंद्र शासनाच्या वतीनं असल्यामुळं इथं आपल्याला दोनच भाषा मिळतात, मराठी भाषा मिळत नाही. एक आहे इंग्लिश आणि दुसरी आहे हिंदी. आता त्यातल्या त्यात बरं म्हणून आपण हिंदी भाषा निवडूया, जेणेकरून पुढच्या काही गोष्टींचा आपल्याला अर्थ लक्षात येऊन आपण ती माहिती भरू शकू. इंग्लिशमध्ये गेल्यानंतर आपल्याला थोडंसं अर्थ लावायला अवघड होईल. अर्थात हिंदीसुद्धा तिथली थोडी अवघडच आहे, पण तरीही आपल्याला हिंदी थोडी सोपी जाईल. ठीक आहे, तर हिंदीच्या इथल्या गोलावर मी क्लिक करतो आणि कंटिन्यूवर क्लिक करतो. आता थोडीशी माहिती पहिल्यांदा आलेली आहे तीसुद्धा आपण बघूया. सर्वेक्षण ऐप में आपका स्वागत है. स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन 2025-26 भारत भर स्वच्छ, हरित और स्वस्थ स्कूलों के निर्माण के मिशन में जुड़े. आता या मूल्यांकनाचा महत्त्वाचा जो मुद्दा किंवा हेतू आहे की आपली सगळी जी विद्यालय आहेत, ज्या शाळा आहेत, ते स्वच्छ आणि आरोग्यदायी असावीत असा या मिशनचा हेतू आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या शाळेचं सर्वेक्षण करायचं आहे. चला, मी आता आणखीन वाचत नाही, पुढं जातो, म्हणजे डावीकडे सरकवतो. हे जे पेज आहे ते डावीकडे मी सरकवलेलं आहे. आता सर्वेक्षणासाठी श्रेणी कोणकोणत्या दिलेल्या आहेत बघा. एकूण 6 श्रेणी दिलेल्या आहेत. या 6 श्रेणीमध्ये आपलं सर्वेक्षण होणार आहे. आपल्या शाळेतील पाण्याची उपलब्धता आणि गुणवत्ता, आपल्या शाळेतील शौचालय, आपल्या शाळेत मुलं साबणाने हात धुतात त्या बाबतीतलं सर्वेक्षण, देखरेख, त्यानंतर व्यवहार परिवर्तन आणि मिशन लाईफ गतिविधियाँ, या 6 बाबतीत आपल्या शाळेतलं मूल्यांकन आपण करणार आहोत. चला परत डावीकडे ढकलतो. ॲप में उपयोगकर्ता की भूमिका आहे. आता उपयोगकर्ता म्हणजेच मुख्याध्यापक, थोडक्यात असं तर मुख्याध्यापकांची भूमिका काय असेल तर स्वयंमूल्यांकन मुख्याध्यापकांनी करून सबमिट करायचं आहे पहिल्यांदा, आणि त्यानंतर त्यांचं मूल्यांकन झाल्यानंतर काही शाळांचं रँडमली बाह्य मूल्यांकनसुद्धा होईल असं सांगण्यात आलेलं आहे. पुढे जाऊया आपण, डावीकडे सरकवलं. मूल्यांकन एवं मान्यता प्रक्रिया. आता सुरुवातीला काय करेल बघा, मुख्याध्यापक आणि त्यांचे शिक्षक आपलं स्वयंमूल्यांकन सबमिट करतील. त्यानंतर एक बाह्य मूल्यांकन नेमला जाईल ऑफिसकडून आणि ते बाह्य मूल्यांकन केले जाईल. आणि जर दोन्हीमध्ये काही माहिती चुकीची भरली असेल मुख्याध्यापकांनी तर ते बाह्य मूल्यांकन करणारे ती दुरुस्त करतील, कमी जास्त करतील. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया. आता हे शेवटचं पेज आहे. आता या पद्धतीनं आपल्याला एक मानक मिळतील, स्टार मिळतील तुमच्या शाळेंना. जर तुमच्या या मगाच्या ज्या 6 गोष्टी बघितल्या, पाणी, शौचालय वगैरे, त्या बाबतीतल्या सुविधेवरून तुम्हाला स्टार्स मिळतील, 4 स्टार, 4 स्टार, 5 स्टार असं मिळतील. आणि काही ठिकाणी तुमच्या शाळेंना सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. ठीक आहे, आता आगे बढे ह्या सगळे पेजेस झाल्यावर आगे बढेवर क्लिक करतो मी. आता इथं आपल्याला निवडायचं आहे SCHOOL उपयोगकर्ता निवडायचा आहे, अधिकृत मूल्यांकन करता नाही, आपण मूल्यांकन करते नाही आहोत, आपण SCHOOL युजर आहोत, त्यामुळे SCHOOL युजरच्या गोलावर आपण क्लिक करणार आहोत आणि खाली जारी रखेवर आपण क्लिक करणार आहोत. इथं केल्यानंतर आपल्याला काही परमिशन्स द्यायला लागतात या ॲपच्या, त्या आपण परमिशन्स देऊया. परमिशन्स दिल्यानंतर थोडंसं हे लोड होईल आणि मग आपला इथं साइन इन करेवर आपण आलेलो आहोत. बऱ्याच वेळा असं आल्यानंतर आपण लगेच साइन इन करण्यावरच जातो. इथं पासवर्ड, आपल्याला पासवर्ड मिळालेला नाही. जेव्हा आपण कोणत्याही वेबसाईटवर किंवा ॲपवर पहिल्यांदा येतो तेव्हा आपल्याला साइन अप करावं लागतं. इथं साइन अप करे हे ब्ल्यू कलरचा शब्द आहेत बघा, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. इथं आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आहे. तुमच्या शाळेचा UDISE number इथं प्रविष्ट करा. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा इथं आपल्याला टाकायचा आहे, वेब कॅप्चा. ठीक आहे, आता जारी रखेवर मी क्लिक करतो. आता झालेला आहे बघा. आता पुढच्या पेजवर आलेला आहे. आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मुख्याध्यापकांचा जो मोबाईल नंबर UDISEमध्ये इन्क्लूड आहे, भरलेला आहे, तोच मोबाईल नंबर इथं टाकायचा, इतर कोणताही मोबाईल नंबर टाकायचा नाही. मोबाईल नंबर टाकल्यावर जारी रखेवर क्लिक करायचा आहे. या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला इथं टाकायचा आहे. मी पटकन मेसेजमध्ये जाऊन OTP बघतोय.
OTP टाकलेला आहे. आता जारी रखेवर मी क्लिक करतो. आता तुम्ही बघू शकता तुमच्या शाळेचं नाव, पत्ता, शाळेतल्या मुख्याध्यापकांचं नाव, मोबाईल नंबर, शाळेची ईमेल, शाळेचा प्रकार, वर्ष, स्थापना ह्या सगळ्या गोष्टी इथंपर्यंत आलेल्या आहेत. इथंपर्यंत तुमच्या शाळेची जी माहिती आहे ती युडायसच्या माध्यमातून इथं त्यांनी आपोआप घेतलेली आहे. आता इथून खाली आपल्याला काही माहिती भरायची आहे जिला आपण प्रोफाईल म्हणतो. एकूण 3 पेजेस आहेत प्रोफाईलचे. पटपट दोन दोन प्रश्न आहेत ते आपण भरून घेऊया. तर आता आगे बढ़ने के लिए कृपया निम्नलिखित विवरण भरे. आता पहिला प्रश्न जो आहे ब्ल्यू कलरमधला हा काय आहे? हा आहे की सीमावर्ती गाव आहे का तुमचं, म्हणजे राज्यसीमा नव्हे देशाच्या सीमेला तुमचं गाव आहे का, असा त्याचा अर्थ आहे. उदाहरणार्थ पाकिस्तान बॉर्डरला आहे का, नेपाळ बॉर्डरला आहे का, अशा ठिकाणी तुमचं गाव आहे का, तर तिथं तुम्ही येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करा. आता आपण मराठी आहोत, महाराष्ट्रातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे आपलं कोणतंही गाव देशाच्या सीमेवर नाही, त्यामुळे नाहीच येणार आहे सगळ्यांचं. त्यानंतर उत्तरदाता का नाम, पदनाम हे कोण करणार आहे काम? अर्थातच मुख्याध्यापक करणार आहे, म्हणून पहिलं येणार आहे प्रधानाचार्य, प्रधानाध्यापक ते येणार आहे. त्यानंतर SCHOOL का परिसर, SCHOOL परिसर का उपयोग, इथं काय घेणार आहोत आपण? एकल शाळा, म्हणजे तुमची शाळा कोणत्या प्रकारात आहे, एकच शाळा वेगवेगळ्या परिसरात भरते किंवा एकाच परिसरात अधिक शाळा भरतात युडायस वेगवेगळ्या असणाऱ्या. तिसरा पर्याय आहे एकल विद्यार्थी, म्हणजे 2 शिफ्टमध्ये भरणारी शाळा. आणि चौथा पर्याय आहे एकच शाळा आहे, एकाच शिफ्टमध्ये भरते असा. तर माझी ती शेवटच्या पर्यायात बसते ती शाळा, एकच शाळा एकच शिफ्ट, तर तो पर्याय मी निवडलेला आहे. आणि इथं बघा छोटा चौकोन आहे, हा चौकोन तुम्हाला मी थोडासा दाखवतो, एकच मिनिट. हा बघा इथं हा छोटा चौकोन आहे, या छोट्या चौकोनात आपल्याला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला नियम आणि अटी मान्य आहेत असा एक छोटा चौकोन येतो, त्याला सहमत करा आणि खाली सत्यापित करे और आगे बढ़े हे जे ऑरेंज बटन आहे त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. आता बघू शकता हे पहिली माहिती आपण भरलेली आहे आणि ही माहिती आपली लोड होत आहे. OTP टाकून काही गोष्टी भरल्यानंतर आपण पुढच्या पेजवर आलेल्या आहेत. आता आपल्याला पासवर्ड बनवायचा आहे. आता मित्रांनो पासवर्ड बनवताना तुम्ही असा बनवा जो की तुमच्या लक्षात राहील. पासवर्ड बनवताना अंक आणि अक्षर आणि @, हॅश वगैरे अशा एखाद्या चिन्हाचा वापर करायचा आहे, हे देखील मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी अशी एक सूचना देईन किंवा अशा एक तुम्हाला ट्रिक सांगेन, जे की तुमचे आधीचे पासवर्ड आहेत SCHOOL पोर्टलचे, स्टुडंट पोर्टलचे, युडायसचे, तसाच पासवर्ड तुम्ही या ठिकाणी सुद्धा सेट केलात तर तुमचे सगळे पासवर्ड एकसारखे होतील आणि पासवर्ड तुमच्या लक्षात सुद्धा राहील. तर आता मी माझ्या शाळेचा पासवर्ड या ठिकाणी बनवत आहे. पासवर्ड हा बनवायचा आहे आणि 2 वेळा तो टाकायचा आहे. ठीक आहे, आता इथं मी पासवर्ड टाकतोय आणि तो पासवर्ड 2 ठिकाणी टाकताना तो सेमच असला पाहिजे. ओके, ओके, मी दोन ठिकाणी माझ्या शाळेसाठी पासवर्ड टाकलेला आहे. आता साइन अप करेवर मी क्लिक करतो. आता या ठिकाणी बघा, साइन अप पुरा हुआ, म्हणजे माझं SHVRचं खातं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता ठीक आहे वर मी क्लिक करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया संपलेली आहे. आता आपल्याला लगेचच याच व्हिडिओमध्ये प्रोफाईल कशी पूर्ण करायची ती माहिती घेऊया. प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी बघा आपल्याला एकूण 3 पेजेस पूर्ण करायचे. ते छोटे छोटे पेजेस आहेत, तेही आपण आपल्या वेगळ्या व्हिडिओत करण्यापेक्षा याच व्हिडिओमध्ये पूर्ण करूया. आता पहिला प्रश्न काय बघा, विद्यालय में नामांकित विद्यार्थियों की संख्या. आता इथं तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांची एकूण मुलगे एकूण मुली संख्या लिहायची आहे. ठीक आहे. आता एकूण मुलगे एकूण मुलींची संख्या. त्यानंतर खाली आहे विशेष आवश्यकता वाले बच्चों की संख्या, म्हणजेच जे CWSN विद्यार्थी आहेत त्यांची मुलगे मुली संख्या लिहायची आहे, शिक्षकांची संख्या लिहायची आहे. अशा पद्धतीने ही माहिती भरायची. तर ती माहिती मी पटकन भरून घेतो. मी मुलांची संख्या टाकलेली आहे. त्यानंतर विशेष आवश्यकता कोण असले, मुलगे कोण नाहीत माझ्याकडं. त्यानंतर शिक्षकांच्या संख्येमध्ये फक्त पुरुषांच्या ठिकाणी 2 आलेलं आहे, महिलांच्या ठिकाणी माझं 0 आलेलं आहे. त्यानंतर विद्यालय में कुल जलस्रोतों की संख्या, म्हणजे तुमच्या शाळेमध्ये पाण्याचे स्रोत किती आहेत, म्हणजे नळसंख्या किंवा कशा कशा पद्धतीने पाणी येतं ते इथे लिहायचं आहे. तर आता माझ्याकडं फक्त एकच आहे, तर मी इथं एक टाकतो. त्यानंतर विद्यालय में शौचालयों की कुल संख्या, आता मुलांसाठी 1, मुलींसाठी 1. त्यानंतर मूत्रालय म्हणजे युरिनल्स किती आहेत तुमच्याकडं, मुलांसाठी 2, मुलींसाठी 2. छोटी शाळा आहे माझी. त्यानंतर क्या विद्यालय में पेयजल स्थल के पास अपशिष्ट जल ग्रे वॉटर सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है. याचा अर्थ काय बघा, या वाक्याचा अर्थ समजून घ्या. तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी जे आपण काय म्हणतो सांडपाणी जे जातं वापरल्यानंतर, ते सांडपाणी जाण्याची व्यवस्था किंवा सांडपाण्याची योग्य विल्हेवाट कशी लावलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बाणावर क्लिक केल्यानंतर ऑप्शन्स येतात, त्यातलं एक ऑप्शन निवडायचं आहे. आता हे ऑप्शन्स कुठले आहेत बघा. कोई सुरक्षित प्रणाली नाही, म्हणजे काही व्यवस्था केलेली नाही आहे. दुसरा आहे क्रियाशील सोखता गड्ढा, म्हणजेच शोषखड्डा काढलेला आहे का. रसोई बगीचा, बाग तुम्ही बनवलेला आहे किचन गार्डन, तिथं तुम्ही ते पाणी सोडलेलं आहे का. सुरक्षित निष्पादन हेतू किसी नाली चॅनल, काही एखादं गटार वगैरे असेल, नाला असेल, तिथं तुम्ही ते पाणी सोडलेलं आहे. आणि किंवा चौथा आहे पुनः उपयोग केले उपचारित किंवा पुनर्वापरासाठी तुम्ही त्याचा काहीतरी वापर केला आहे. तर यापैकी कोणता ऑप्शन तुमच्या त्या सांडपाण्यासाठी लागू होतो तो तुम्ही घ्या. मी घेतो रसोई बगीचा में उपयोग, म्हणजे गार्डनसाठी उपयोग घेतो मी. त्यानंतर क्या विद्यालय में हात धोने के स्थानों पर, म्हणजे जिथं आता तुमचं हँडवॉश स्टेशन आहे, जिथं मुलं हात धुतात तिथल्या सांडपाण्याची व्यवस्था काय आहे, त्याच्यासाठी सुद्धा हे चार मुद्दे आहेत. तिथंसुद्धा मी रसोई बगीचा तेच घेतो आणि आता सहेजे और आगे बढेवर क्लिक करतो.
आता प्रोफाईलचं माझं एक पेज पूर्ण झालं. आता दुसऱ्या पेजवर आलं. इथे एकच प्रश्न आहे, क्या विद्यालय को SVP 2016-17, म्हणजे आता जे मूल्यांकन चालू आहे हे आपण याच वर्षी करतोय, त्यामुळं 16-17मध्ये, 17-18मध्ये, 21-22मध्ये यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट मिळालं होतं का? तर मी हे याच्या आधी कधीच केलेलं नाही, सर्टिफिकेट मिळालं नाही, त्यामुळे नाहीवर क्लिक करतो आणि पुढं जातो. त्यानंतर शेवटचं पेज आलेलं आहे, क्या विद्यालय में स्वच्छता ॲक्शन प्लॅन लागू किया है? तर तुमच्या शाळेने स्वच्छतेचा ॲक्शन प्लॅन इतर कोणत्याही योजनेमधून किंवा स्वतःच्या तुमच्या फील्डमधून किंवा तुमच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जर तुम्ही लागू केला असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. ठीक आहे. शेवटचा प्रश्न, क्या विद्यालय को स्कूलों में जल स्वच्छता और स्वास्थ्य बनाए रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया की आवश्यकता की जानकारी है? म्हणजे जे काही तुम्हाला ते जल स्वच्छता वगैरे या बाबतीतली तुमचं जो स्तर उंचवायचं आहे त्या बाबतीत माहिती आहे का? जर माहिती असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. आणि जर या बाबतीत या SOPs बाबतीत जर अधिक माहिती पाहिजे असेल तर या इथं क्लिक केलात तर अधिक माहितीसुद्धा तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही अधिक माहिती इथून घेऊ शकता. तर सध्या या प्रश्नाचं उत्तर मी नो करतो, नाही करतो आणि सबमिट करतो. तर मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओमध्ये SHVR या प्रणालीसाठी आपल्याला लॉग इन कसं करायचं, पासवर्ड कसा तयार करायचा आणि आपल्या प्रोफाईलमधले एक 3-4 जे महत्त्वाचे पेजेस आहेत ते कसे भरायचे, एवढी सगळी आपण माहिती भरलेली आहे. जवळजवळ 15 मिनिटाचा हा व्हिडिओ झालेला आहे. याचेसुद्धा दोन भाग करता आले असते, पण ते थोडंसं अर्धवट वाटतं, त्यामुळं हा मी एवढा भाग पूर्ण केलेला आहे. एवढं काम तुम्ही पटकन तुमच्या शाळेचं करून ठेवा, म्हणजे तुमची शाळा पेंडिंग किंवा अनस्टार्टमध्ये न दिसता पुढं गेलेली दिसेल आणि एवढं काम तुमचं पूर्ण होईल. एवढ्या कामासाठी तुम्हाला कोणतीही तयारी करायची गरज नाही. आता पंजीकरण सफल हा मेसेज आलेला तुम्ही बघताय. आता इथं ठीक आहे वर क्लिक केल्यावर आपण ज्या मेन ठिकाणी जाणार आहोत. बघा, मी ठीक आहे वर क्लिक करतो. आता आपल्या शाळेसाठीचं एवढं हे सर्वेक्षण आपल्याला करायचं आहे. ह्या किती टाईल्स आहेत बघा, 1 2 3 4 5 6, या 6 टाईल्समध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी एवढे प्रश्नावली असणार आहे. बघा, पहिल्या टाईल्समध्ये 9 प्रश्न आहेत, दुसऱ्या टाईल्समध्ये 10 प्रश्न आहेत, इथं जवळजवळ 6 प्रश्न आहेत. प्रश्न इथे लिहिलेला आहे 22 ते 27, म्हणजे 6 प्रश्न आहेत, इथं 13 प्रश्न आहेत आणि खालच्या 2 स्टाईलमध्ये सुद्धा 8 आणि 12 प्रश्न आहेत. आता एकूण प्रश्नांची संख्या आपण नंतर मोजत बसू आणि या प्रत्येक टाईल्समध्ये कोणते प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरे कशी लिहायची या प्रत्येक बाबतीतला एक वेगळा व्हिडिओ आपण पटपट पटपट घेऊन येणार आहोत. या पुढच्या व्हिडिओसाठी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन उघडेल, त्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे पुढं व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला लगेचच तो तुम्हाला समजेल. व्हॉट्सअपवर व्हिडिओ आलाय काय त्याची वाट बघायची गरज नाही. एवढं ह्या टाईल्सचे सगळे प्रश्नोत्तर झाल्यानंतर इथं बघा फोटो अपलोड करे हे सुद्धा एक ऑप्शन आहे. कोणकोणते फोटो अपलोड करायचे, कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्याची साईज काय असेल या बाबतीत सुद्धा आपण काही व्हिडिओमध्ये, पुढच्या काही व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, SHVR हे जे सर्वेक्षण आपल्यासाठी आलेलं आहे केंद्र शासनाचं, त्या सर्वेक्षणासाठीचा जो पहिला टप्पा आहे, पहिली पायरी जी आहे शाळेचा पासवर्ड तयार करणं आणि प्रोफाईल भरणं, हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलेलं आहे. माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. आणखीन या बाबतीत तुम्हाला काही शंका असेल तर त्यासुद्धा कमेंटमध्ये टाकू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.